आज सव्वीस फेब्रुवारी वार बुधवार आणि आजच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकराचा विवाह झाला होता. हा सोहळा संपन्न पाडला गेलेला होता. भगवान शिवाजीचे भक्त दरवर्षी महाशिवरात्रीची आतुरतेने वाट पाहत असतात. दरवर्षी फाल्गुन कृष्ण त्रयोदशीला महाशिवरात्रीचा मोठा थाटामाटात हा उत्सव साजरा मंदिरामध्ये केला जातो. आजूबाजूच्या शिवालयामध्ये बम बम भोले असा घोष करत हा सोहळा संपन्न केला. मोठ्या इच्छापूर्तीसाठी काही उपाय सेवा केल्या जातात, पूजा प्रार्थना करत असतात. वास्तविक पाहता चतुर्दशी ही तिथी भगवान देवादिदेव महादेवांना समर्पित केली जाते. रुद्राभिषेक अभिषेक केला जातो आणि भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला जातो. म्हणून आपल्या जीवनात कालसर्प दोषाचं निवारण होण्यासाठी घर बांधा लागलेली आहे. मुलाला चांगली नोकरी लागत नाही, मुलगा एकांतात राहतो, अभ्यासात लक्ष नाही किंवा मन एकाग्र होत नाही, लग्न लवकर जुळत नाही, नोकरी लागत नाही, घरामध्ये धन पैसा यामध्ये बरकत होत नाही किंवा घरामध्ये अलक्ष्मी जी आहे ही घरामध्ये वास करत आहे. आपल्या कुंडलीमध्ये कालसर्प दोषाचे निवारण करण्यासाठी कोणते उपाय आणि मंत्र जप करायचा आहे ज्यामुळे आपल्या कुंडलीतील जे ग्रहदोष आहे किंवा कालसर्पदोष आहे या प्रत्येक गोष्टीचा सामना आपल्याला करावा लागतो. कालसर्पदोषामुळे माणसाला जीवनात खूप संघर्ष करावा लागतो. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपली सुटका होत नाही. आणि कालसर्पदोषाचे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही जर काही उपाय केले तर नक्कीच कालसर्पदोषापासून तुम्हाला आराम मिळेल. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की कालसर्पदोष हा अत्यंत हानिकारक म्हटला गेलेला आहे की ज्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये हा कालसर्पदोष तयार होतो त्या व्यक्तीला अशांत संघर्ष करावा लागतो. कुंडलीतील कालसर्पदोषामुळे मानसिक आणि शारीरिक प्रभाव पडत असतो. म्हणूनच कालसर्पदोषाची विधिपूर्वक पूजा करणे अत्यंत लाभदायक पटले जाते. कालसर्पदोषामुळे पूजन पद्धत आणि कालसर्पदोषाचे पूजेचे फायदे काय आहेत, कालसर्पदोष याची लक्षणे काय आहेत याबद्दलची आपण माहिती जाणून घेणार आहोत. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष असतो त्याला स्वप्न पडणे, अनेक भूत व्यक्ती दिसत असतात, एकच नाही तर कोणीतरी त्यांचा गळा दाबत आहे असंही त्यांना जाणवल्यासारखं होत असतं. ज्या व्यक्तींच्या जीवनात कालसर्पदोष असतो त्याला जीवनात खूप संघर्ष आणि मेहनत करावा लागते. एकटेपणा वाटतो, तो मुलात खेळायला जात नाही, एकांतात आपला दिवस घालवतो. कालसर्पग्रस्त व्यक्तींच्या व्यक्तीवर, व्यवसायावर किंवा नोकरीवर नकारात्मक परिणाम होत असतो. नोकरी लागत नाही, त्यामुळे व्यवसायात वारंवार तोटा सहन करावा लागतो. याशिवाय झोपेत अंगावर साप पाहणे, साप चावताना पाहणे, घरातील जोडीदारासोबत प्रत्येक विषयावर वाद होणे, जर तुम्ही रात्री वारंवार उठत असाल हे कालसर्पदोषाचे लक्षण आहे. कालसर्पदोषापणे असं म्हटलं जाते की व्यक्तीला मानसिक शारीरिक त्रास होतो आणि यासोबतच डोकेदुखी, त्वचारोग इत्यादी कालसर्प दोष या समस्येचे लक्षणे आहेत. कुंडलीतील कालसर्प दोष कधी तयार होतो तर पहा, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की जेव्हा व्यक्तीच्या कुंडलीत सर्व ग्रह राहू आणि केतू यांच्यामध्ये एकत्र येत असतात तेव्हाच कालसर्प दोषाचा नावाचा योग तयार होत असतो. कालसर्प दोषावर उपाय तर पहा, कालसर्प दोषामुळे माणसाला जीवनात कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. साडेसाती चालू होते व शत्रू वाढतात. शत्रू विनाकारण त्रास देतो व घरातील कोणीतरी व्यक्ती आपल्याला काहीतरी बोलून जातो, त्यामुळे आपण त्याच गोष्टीचा विचार करत बसतो. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केला तर कालसर्पदोषाचे निवारण होईल, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, नोकरी लागेल, धनप्राप्ती होईल व लग्न लवकर जुळेल. कालसर्पदोष असलेल्या व्यक्तीने दररोज घरी किमान मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर दर सोमवारी अभिषेक करावा. यामुळे कालसर्पदोष कमी होत असतो. त्यांना शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही रुद्र अभिषेक करणे लाभदायक म्हटले जाते. दानधर्म करणे, भगवान शिवशंकराला धोत्र्याची फुले, पांढरे रंगाची फुले जे आहे हे अर्पण करणे अतिशय उत्तम मानले जाते. उसाच्या रसाने अभिषेक करणे अत्यंत फलदायी म्हटले जाते. महामृत्युंजय या मंत्राचा रोज किमान एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे कालसर्पदोषाचं निवारण होते. याशिवाय दररोज अकरा वेळा दर शनिवारी हनुमान चालिसाचं पठण नक्की करा.
तर आता आपण पाहूयात की काल कालसर्पदोष निवारण्याकरता
पूजा केलेली असेल तर त्या व्यक्तीला जीवनात खूप आराम मिळत असतो. म्हणून लवकरात लवकर शांती करून घ्यावी. कालसर्पदोष पूजेनंतर व्यक्तीचे वैवाहिक जीवन सुखी बनते, पती पत्नीमध्ये आनंदाचे वातावरण राहते, तुमच्या समाजामध्ये प्राणप्रतिष्ठा आणि मान सन्मान मिळत असतो. कुंडलीतील शांततेचं वातावरण तयार होते आणि लग्न लवकर जुळते, नोकरी लवकर लागते. आपल्या कुलदेवतेची सेवा रोज करावी, नित्यपूजा रोज करावी, आपल्या कुलदेवतेचा मंत्र रोज म्हणावा. व्यवसायात व धनप्राप्तीसाठी येणाऱ्या अडचणी संपतात आणि व्यवसाय वाढू लागतो. मुलांच्या अभ्यासात यश मिळेल, प्रगती व त्याला सरकारी नोकरी लागेल. आर्थिक स्थिरता होत नसेल, प्रत्येक समस्यापासून आपल्याला लाभ मिळत असतो. म्हणून आपल्यालाही भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जाऊन एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये आपल्याला काळजीपूर्वक हे दोन वस्तू टाकायच्या आहे, ज्यामुळे आपल्याला कालसर्प दोषाचे निवारण होण्यासाठी हा उपाय अत्यंत फलदायी म्हटला जातो, खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून आपल्याला घरामध्ये हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही मंदिरामध्ये केला तरीही चालेल. भगवान शिवशंकराजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवमहिम्न या स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे. सकाळ किंवा संध्याकाळ प्रदोष काळामध्ये या दोन्ही वेळेमध्ये आपल्याला पठण करायचं आहे.
ज्यामुळे आपण कोणत्याही कामामध्ये आपल्याला अडचणी अपयश येत असेल, अडचणी दुःख येत असेल, साडेसाती दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. जो या स्तोत्राचे दिवसातून एकदा ते दोन ती किंवा तीन वेळा पाठ करतो तो सर्व प्रकारच्या पापापासून मुक्त होऊन शिवलोकात प्राप्ती होते. कारण शिवापेक्षा श्रेष्ठ देव नाही. शिवमहिम्न स्तोत्रापेक्षा श्रेष्ठ कोणतंही स्तोत्र नाही. भगवान शंकराच्या नावापेक्षा अधिक महत्त्व असलेलं कोणतंही मंत्र नाही. जो मनुष्य शुद्ध व भक्तिभावाने या स्तोत्राचा पाठ करतो त्याला आपल्या इच्छेनुसार धन, पुत्र, जीवन, कीर्ती प्राप्त होते. एवढेच नाही तर त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना शिवलोकात गती मिळत असते. शिवासारखी शांतता अनुभवता येईल. शिवमहिमा स्तोत्राचे पठण आणि त्यांच्या सर्व अधिक आणि दिव्य इच्छा पूर्ण होत असतात. म्हणून या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ओम नमः शिवाय.